सन्माननीय सदस्य नरेंद्र भोंडेकरांनी सगळं वर्णन केलं, ती वस्तुस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, मी स्वतः एका ऑटिझमच्या मुलांच्या संस्थेशी संबंधित गेले कित्येक वर्षे काम करतोय. मी आमदार आहे. मी चार चार वेळेला फोन करून विना अनुदान तत्वावर चालणाऱ्या संस्थेला साधी एन ओ सी ही त्या ठिकाणी मिळू शकत नाही. आणि त्याच्यामुळे एक तर खरं तर आपण पुरोगामी राज्य म्हटलं जातं, महाराष्ट्र हे सर्वात सुसंस्कृत राज्य म्हटलं जातं आणि त्यामुळे सर्व शाळांना अनुदान देण्याच्या संदर्भातला विशेष निर्णय काही सकारात्मक भूमिका ठेवून, आर्थिक अडचणी या कायम असतात, पण जसं सन्माननीय सदस्य भोंडेकरांनी म्हटलं की दिव्यांग मुलं असतात, या मुलांकडे पाहिल्यानंतर फक्त डोळ्यात अश्रू उभे राहतात आणि त्यांच्या पालकांचे हाल हे इतके अवर्णनीय अशा पद्धतीचे हाल होत असतात. त्यामुळे माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत. एक तर सकारात्मक बाब लक्षात घेऊन विशेष बाब करून या शाळांना कालबद्ध मर्यादेमध्ये अनुदान देण्याचा निर्णय राज्य सरकार करणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि दोन हजार सोळामध्ये दिव्यांग कायद्यामध्ये केंद्र सरकारने बदल केले, प्रत्येक जिल्ह्यामध्ये या संदर्भातलं सेंटर ही उभी केली पाहिजेत असं त्या कायद्याद्वारे म्हटलेलं आहे. आजही महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये ही सेंटर्स नाही आहेत. उपनगरामध्ये, मुंबई शहर उपनगर जिल्ह्यात हे सेंटर नाही आहे. तर अशी सर्व जिल्ह्यांमध्ये ही दिव्यांगांकरताची सेंटर कधीपर्यंत उभी करणार, असे माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत.
मंत्री महोदय.